जय शिवराय मित्रांनो, आजचा जो काही लाईव्ह आहे तो आपल्या नोव्हेंबर महिन्याच्या अंदाजासाठी किंवा ह्या 2-3 दिवसामध्ये जे काही घडणार आहे या संदर्भात आपण तो लाईव्ह घेतोय. मित्रांनो, थंडी संदर्भात सकाळीच आपण एक रील दिले आणि थंडीसुद्धा 5 ते 6 नोव्हेंबरचा मुहूर्त गाठणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रात अजूनही काही ठिकाणी चांगलेच पाऊस होणार आहेत, याबाबतही आपण सकाळी एक व्हिडिओ दिला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने 28 ऑक्टोबर कशी जाईल, कापसाचं नियोजन कोणाला करता येईल का, किंवा अजूनही काही भागांमध्ये जो काही पाऊस पडणार आहे त्या संदर्भात हा लाईव्ह असणार आहे. तर बघा, उद्या पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये बंगालच्या मोक्षा या चक्रीवादळामुळे, मोक्षा चक्रीवादळामुळे पाऊस प्रभाव टाकणार आहे. आजही संध्याकाळी नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे, नंदुरबारमध्ये अनेक ठिकाणी व्याप्ती थोडी कमी आहे पण पाऊस आहेच. आजच्या 27 ऑक्टोबरच्या संध्याकाळी नंदुरबार, शहादा, धुळे काही भाग, जळगाव काही भाग, तर इकडे तुळजापूर काही ठिकाणी, सांगली काही ठिकाणी, लातूर दक्षिण भाग, केजमध्ये काही ठिकाणी ह्या पावसाची धार उतरणारच आहे. तर यापेक्षाही जबरदस्त पाणी आज मध्यरात्री 12-1च्या सुमारासमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये, जळगाव, धुळे, आजचीच तारीख आहे 27 ऑक्टोबर मध्यरात्री पाणी होणार आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्हा, अहिल्यानगर, बीड जिल्ह्यातही पश्चिमेकडील भागांना, गेवराई पश्चिमेकडील भागांना, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली या भागांसह पाऊस आजही रात्री मध्यरात्री किंवा सकाळपर्यंत तो नक्की होऊन जाईल. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये सुद्धा सकाळच्या पहारी काही ठिकाणी नाशिक, नांदेड, सोलापूर या भागामध्ये पाऊस होईल. उद्याचा पाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये, लातूर परिसरामध्ये, जालन्यामध्ये काही ठिकाणी होणारच आहे. 28 तारखेला सुद्धा मराठवाड्यामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी, दुपारी काही ठिकाणी परभणी जिल्हा, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली परत जिंतूरपर्यंतचा पट्टा असणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्येही, चंद्रपूरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी, हिंगणघाट, वर्ध्यामध्येही पाऊस असणार आहे 28 तारखेला सुद्धा. 27 तारीख संध्याकाळी मध्यरात्री आजची आणि उद्याची 28 तारीख सुद्धा दिवसातून कोणत्याही टायमिंगला दुपारनंतर पावसाची हजेरी लागणार आहे. मित्रांनो, पावसाच्या सरी ह्या राज्यामध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत कायम असणार आहे. वातावरण एखाद्या दिवशी उघडल्यासारखं वाटेल आणि दुसऱ्या दिवशी परत वातावरण जास्त बिघडेल अशी परिस्थिती मराठवाड्याच्या, विदर्भाच्या आणि खानदेशच्या सह नाशिक क्षेत्र अशा भागांची राहणार आहे.
परिस्थितीचा आपण जो काही आढावा घेतलाय तो पूर्णपणे सत्यामध्ये देखील उतरलाय. ज्या पद्धतीची व्याप्ती 80% सांगितली महाराष्ट्रासाठी ती पूर्णपणे झाली असणार आहे. वैभव, माझं गाव डहाळे गाव आहे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आपण आज वाटूर, परतूर, रांजणी या क्षेत्रामध्ये आज आलो होतो. बरं, लक्षात घ्या, 28 तारखेला पाऊस आहे, पाणी चांगलाच आहे. त्यामध्ये पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भाचे जे काही जिल्हे सांगितलेत आत्ता त्या पद्धतीने आहे. बुलढाण्यातलेही पूर्व भागांमध्ये वाशिमसह अनेक ठिकाणी उद्याचा पाणी आहेच. उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी पाणी होणार आहे 28 तारखेला. आजही मध्यरात्री पश्चिम महाराष्ट्र, नाशिक क्षेत्र या भागामध्ये पाणी राहील आणि पावसाची जी काही तीव्रता आहे ही बऱ्याच ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाची उद्याही राहील. बुधवार संदर्भात म्हणजे 29 ऑक्टोबर संदर्भात बोलायचं झालं तर पाणी उलट जास्त वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये पाण्याचा जोर छत्रपती संभाजीनगरला देखील आहे, बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी आहे, परभणी बऱ्याच ठिकाणी आहे. 60 ते 70% कॅपॅसिटी परभणीची अजूनही दुप्पट वाढणार आहे. म्हणजे ज्या कॅपॅसिटीचा आपण विचार करतोय, जसं की परभणीचे सर्व तालुके, लातूरचे सर्व तालुके, नांदेड सर्व तालुके, बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी जसं की दक्षिण, पूर्व, उत्तर भाग आहे. स्वप्नील देशमुख सर, आपण नंबर का देत नाही? नंबर दिला पण आहे, पण फोन एवढे येतात ना की तुम्हाला मी स्क्रीनशॉट पण देऊ शकतो एखाद्या वेळेस आपल्या लाईव्हच्या माध्यमातून. तर 29 तारीख विदर्भात अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रडार घेऊन येऊ शकते, ज्यामध्ये भोकरदन, कन्नड, सिल्लोड, चिखली, देऊळगाव राजाचा समावेश होत लोणार परिसराबरोबरच पूर्व भागामध्ये जसं की वाशिमची पश्चिम बाजू सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे. अकोल्यापर्यंत पावसाचा, अमरावतीपर्यंत पावसाचा धोका हा अजूनही 2 ऑक्टोबरपर्यंत कायम राहील. नागपूर, नंदुरबार, चंद्रपूर हा देखील 29 आणि 30च्या दरम्यान चांगलाच पाणी पडत आहे. पाणी उघडल्यासारखं वाटेल, तुम्ही रिकामी कामं करून बसाल, परत त्यामध्ये अडकून येताल अशी परिस्थिती आहे, थोडी काळजीच घ्या. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी नदी नाले वाहतील अशी परिस्थिती येत्या 48 तासाच्या आतमध्ये होणार आहे. म्हणजे 28 आणि 29 तारीख देखील याच पावसाला प्रभावी ठरते. तर अकोल्याच्या सुद्धा अनेक भागांना पाण्याची आवश्यकता मागील व्हिडिओमध्ये त्यांनी विचारली होती, आता आवश्यकता नाही तर हाऊ झाली म्हणतायत. वातावरण मोकळं हे 6-7 नोव्हेंबरला चांगलं मोकळं होईल, ठीक आहे. थोडंफार मग गोंदियामध्ये 9-10 तारखेला येईलच नोव्हेंबर महिन्यामध्ये, पण 5-6 नोव्हेंबरला थंडीमध्ये बऱ्यापैकी वाढ होते. थंडी कडाक्याची पडेल याची शाश्वती देत नाहीये, कारण की लानिना अजूनही पॅसिफिक महासागरामध्ये तोंड वासून बसलेलाच आहे. त्याचं काही उरकून घ्यायचं तो काय नाव घेणार आणि ट्रेंड विंड्सच्या माध्यमातून हा पाऊस ऍक्टिव्ह होतोय. चला वळूयात, एक नजर टाकूयात कर्नाटककडे.
कर्नाटक तालुक्यामध्ये उद्या सुद्धा पाणी आहे. बसव कल्याण पूर्व भाग, पूर्व कर्नाटक, लातूरची साईड, सोलापूरची साईड पाणी उद्या आहे. भाग बदलत पद्धतीने असेल, व्याप्ती ढगाळांची जास्त असेल, पाण्याची कमी राहील. तेलंगणा जवळपास 80 ते 90% भागामध्ये पाणी उद्या सुद्धा राहणार आहे. हरभरा पेरणीसाठी विष्णू सर, मला वाटतं तुम्ही 2-3 तारखेपर्यंत थांबलेलं बरं आहे. भलेही पाऊस एवढा तरी टप्पा जाऊन द्या ना, मनाविषयी थंडी पण नाही या काळामध्ये. ठीक आहे, ज्यांना थांबायचं त्यांनी थांबा, मी तुमच्या पेरण्या थांबवत नाही. बरेच जण उलट्या कमेंट करतात, तर पुढे द्या तसेच त्या उलट्या कमेंट करणाऱ्याला. ज्यांना विश्वास आहे त्यांनी कामं ठीक आहे करा. छत्रपती संभाजी महानगर गंगापूर आजही संध्याकाळी पाऊस आहे. महेश खळळकर सर, मी जालना जिल्ह्यात राहतो, घनसावंगी तालुका डहाळेगाव हे गाव आहे. दौंड तालुका पुणे 2 दिवस पाणी आहे. 30ला आणि 31ला कमी होईल, परत 1-2 तारखेला थोडंफार वाढणार आहे. नाशिक देवळा आजही संध्याकाळी पाणी आहे. नाशिकचा पाऊस उघडण्याच्या बाबतीत खरंच लोक लय कदरलेत पावसाला, पण आता पाऊस बी ठेपा काय ना. कोल्हापूर 31 तारखेला पाणी आहे. नाशिक साताऱ्याचा जोर 31 तारखेपासून कमी होऊन जाईल, 1-2 तारखेला पुन्हा कमी होईल. 3 तारखेला लातूर दक्षिण भाग हाच पावसाचा आहे आणि 4-5 तारखेपासून हळूहळू कमी होत होत 5-6 तारखेपासून थंडी कमी वाढायला सुरुवात होईल. दिंडोरी नाशिक आजही संध्याकाळी पाणी आहे आणि 31, 30, 31ला कमी होऊन जाईल थोडा पाऊस, काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पडेल. अमळनेर मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे 2 तासापासून. साहजिकच आहे राजपूत सर, पुढे सुद्धा पाऊस मोठे आहेत तुम्हाला. बीडला उद्या पण वातावरण खराब आहे. आता प्रत्येक वेळेस एक एक कमेंट आली तर कसं उत्तर देतो तुम्ही? ऐन वेळेला लाईव्ह शो मेसेज मला करत जा कधी लाईव्ह घ्यायचा म्हणून. आज रात्री आपल्याला फार तर फार काही गावांना पडेल, काही गावांना पडणारे नाहीये. ढगा आलेले दक्षिणेकडनं काही ठिकाणी आहेत जोरदार, विशेष करून दक्षिण भाग घनसावंगीचा. कन्नडला आजही संध्याकाळी आहे, सकाळपर्यंत म्हणजे 2 वाजेच्या आतमध्ये कोणत्याही टायमिंगला आज रात्रीच्या. कळाशी आजही थोडाफार पडेल पहाटेपर्यंत आणि पुढे सुद्धा पाणी आपल्याला आहे थोडाफार 29ला आणि 30ला वाढेल थोडा, पण आता तुमची कळाष्टीकडील भीती थोडी कमी होऊन जाणार आहे. परत एकदा 1-2ला थोडंसं काय आहे धाक तुम्हाला. धुळे अजूनही 4-5 दिवस पाणी आहे मित्रा. धुळ्याचा पाणी एकदा क्लिअर करतो मी.
चलून जरा 30पर्यंत, 28 29ला थोडा जोर जास्त आहे. अंबड तालुका आजही मध्यरात्रीपर्यंत आहे. धाराशिवचा जोर थोडा उसरला आहे काही भागामधला, तर तुम्हाला परत 29ला पाणी आहे काही प्रमाणामध्ये. वाऱ्यामुळे काही ठिकाणी टिकणार नाही पण आहे. परत 30ला वातावरण खराब होईल, शितोळे वगैरे पडतील आणि 2 तारखेला थोडंसं घे. नांदेडचा पाऊस 2 तारखेपर्यंत कायम आहे, कधी कमी तर कधी जास्त. परभणीला 4 वेळेस नाव घेतलं मित्रा, पाऊस आहे तुम्हाला उद्या आहे परवा आहे, 3 दिवस जास्त पाणी आहे. नाव सांगितलं नाही असं म्हणलेलं कसं जमल? परभणीचं मग काय त्रिपट आहे का? सोलापूर दक्षिण, सोलापूर दक्षिण भाग या भागात देखील पाणी आहे. पाण्याची तारीख बघा, वाऱ्यामुळे थोडाफार कमी पडेल पण पाणी आहे तुम्हाला. सोलापूरला 29 तारीख पक्की आहे, 28 आणि वाऱ्यामुळे मागं पुढे होऊन जाईल पण 29ला पक्का आहे पाणी आपल्या भागामध्ये. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाणी पडेल थोडं. एक 30 तारखेला पण काही ठिकाणी फटकारे वगैरे पडतील, पण आता जसं पाहिजे तसं जोर नाही राहिलेला. 29 तारखेला थोडाफार जोर आहे. शेवगाव आजही पाऊस आहे. कोणतं शेवगाव? अहिल्यानगरचं.